नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा solapur jilhyaचे palakamantri na. jaykumar gore, Madha लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या प्रमुख उपस्थितीत माळशिरस तालुक्याच्या पूर्व भागातील उमलते yuva netrutv vikram उर्फ सोनूभैया रविराज पराडे पाटील यांचा babhulgav येथे अभिष्टचिंतन सोहळा दिमाखात, थाटात व उत्साही वातावरणात संपन्न झाला. सोनूभैयांचा vadhadivas माळशिरस तालुक्यात पहिल्यांदाच असा साजरा झाला आहे. भव्य दिव्य स्टेज, record break मित्रपरिवार, नातेवाईक व कार्यकर्त्यांची उपस्थिती तसेच ज्येष्ठ नागरिक, लाडक्या बहिणी, कार्यकर्ते व उत्साही तरुणाई यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. हलग्यांचा कडकडाट, फटाक्यांची आतषबाजी व विद्युत रोषणाईने संपूर्ण परिसर आनंदमय झाला होता. अशा आनंदी व प्रसन्न वातावरणात उपस्थित मान्यवर व युवा नेते vikram उर्फ सोनूभैया पराडे पाटील यांना प्रचंड मोठा हार क्रेनच्या साहाय्याने घालण्यात आला. यावेळी लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते आणि कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सोनूभैया पराडे पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. solapur jilhyaचे palakamantri na. jaykumar gore यांनी उपस्थितांना संबोधित करताना प्रस्थापितांना चांगलेच धारेवर धरून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही याची ग्वाही देऊन सोनूभैया पराडे पाटील यांच्या पाठीशी व्यासपीठावरील सर्व आणि bhartiy janta party असल्याचे सांगितले. सोनूभैया पराडे पाटील यांना भविष्यात ताकद देणार असल्याचे सांगून पराडे पाटील यांचा संघर्षमय राजकीय इतिहास आहे. भविष्यात सोनूभैया पराडे पाटील यांच्या कार्याची दखल घेऊन निश्चितपणे त्यांच्या कार्याचा योग्य सन्मान योग्य वेळी केला जाईल असे सांगितले. वाढदिवसाला रामभाऊंचा जास्त आग्रह होता. rambhavu यांचे फरमान म्हणजे देवाभाऊंचे फरमान असल्यासारखे आहे असेही त्यांनी आवर्जून सांगितले. अशा अनेक मुद्द्यांसह आपल्या भाषणामध्ये पालकमंत्र्यांनी उपस्थित जनसमुदायाला संबोधित केले. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज आपल्या सगळ्यांचे सहकारी आणि या भागाचं yuva netrutv Sonu परांडेच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि भारतीय जनता पक्षाचे नेते सन्माननीय रणजितदादा नाईक निंबाळकर, या भागाचे आमदार सन्माननीय राम सातपुते, मी आमदार का म्हणतो पुढे सांगतो तुम्हाला. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले विक्रमसिंह शिंदे, अप्पासाहेब देशमुख, शिवराजजी कुकरे, उमेश पाटील, सचिन शिंदे, शरद मदने, आमचे माळशिरस तालुक्याचे अध्यक्ष मदन देशमुख, संजय शेठ गांधी, दहिवडीवर आलेले. तुम्ही कसं काय गांधीचे गेले दोस्त आहे का? सोनूची दोस्ती चारो ओर फैली हुई है. मान तालुक्यातल्या पण त्याच्यातलं सोनूचे समर्थक या ठिकाणी आहेत, हितचिंतक या ठिकाणी आहेत. असा सुंदर असा वाढदिवसाचा कार्यक्रम, त्यासोबत अनेक सन्मानीय पाठीमागे उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचंच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. पुढेही मोठ्या संख्येनं युवकांची संख्या मोठी आहे, तेवढ्याच मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ पण आहेत, तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणी पण आहेत. तर खूप मोठी संख्या या ठिकाणी सोनूला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. त्यांच्यासोबत बारामती झटकासह सगळे पत्रकार बंधू, सगळ्या पत्रकार बंधूचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं सोनूला वाढदिवसाच्या मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना परमेश्वरानं त्याच्या सगळ्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण कराव्यात अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सोनूच्या कुटुंबाचा इतिहास माहिती आहे, त्यानंतर या कुटुंबानं केलेला संघर्ष माहिती आहे आणि या कुटुंबाला संघर्ष पूर्वीपासून माहिती आहे. प्रस्थापितांशी संघर्ष करून या भागातल्या जनतेसोबत राहण्याची या कुटुंबाची परंपरा आहे. आज सोनू असेल, त्याचा भाऊ असेल, त्याचे सगळे सहकारी असतील, हे सगळेजण ताकदीनं या भागातल्या विकास कामाच्या बाबतीत, या भागातल्या लोकांच्या अडचणी संदर्भात ताकदीनं काम करतात.
मी इथे येत असताना वाढदिवसाच्या कार्यक्रमाची कल्पना करत असताना वाढदिवसाच्या कार्यक्रमाला चाललोय, सोनूचा आग्रह होता, खास करून आमच्या रामभाऊंचा आग्रह होता की भाऊ आपल्या कार्यकर्त्याला ताकद द्यायला तुम्हाला यायला लागते, अशा पद्धतीचा आदेश रामभाऊने आम्हाला दिला. आणि एकदा रामभाऊचं फरमान आलं म्हणजे देवाभाऊचं फरमान आल्यासारखं आहे. त्यामुळं वाढदिवसाला येण्याचं निश्चित झालं. इथं येत असताना रामभाऊनी कुठनं कुठनं फिरवून आणलं काय कळालं नाही. म्हणजे मर्सिडीज मध्ये बसलो होतो तरी पण कमरेचा मणकाना मणका मोकळा झाला. आता येताना रामभाऊला म्हणलं ही काय परिस्थिती आहे? rambhavu म्हणजे आता 140 कोटी रुपयाचा रस्ता टाकलाय, आता अडचण नाही आणि कामही चालू झालं. परंतु या ठिकाणी येत असताना एवढा मोठा जनसमुदाय सोनूलाच्या वाढदिवसाला येईल अशी काही कल्पना केली नव्हती. प्रचंड मोठ्या संख्येनं अगदी ग्राउंड संपलंय, ग्राउंडच्या बाहेर माणसं आहेत, पलीकडे जेवणाचा विषय चाललाय, तिकडेही बरीच जण आहेत, इथंही सगळं फुल आहे, स्टेजच्या मागं लोक आहेत. त्यामुळं आणि शाकाहारी असल्यामुळे गर्दी उगाचच झाली असंही म्हणायचं काही कारण नाही. त्यामुळं शेवटी माणसं जमवणं, माणसं आपल्यासोबत येणं, एखाद्या आपल्या कार्यक्रमाला येणं हा सगळ्यात अवघड टास्क असतो. कारण आम्हाला माहिती आहे, आम्ही कार्यक्रम घेतच असतो. एखाद्या कुणाला तरी बोलवायचं नाही, कार्यक्रम घ्यायचा म्हणजे अनेक दिवसापासून त्याची तयारी करायला लागते, बैठका घ्यायला लागतात, याला गाडी दे, त्याला गाडी दे, याला सांग, त्याला सांग, आणि इकडे गाडीसोबत आणखीन काय काय द्यायला लागतं, आणि मग माणसं जमवायचा कार्यक्रम असतो. आणि जमलेली माणसं कार्यक्रम संपेपर्यंत बसतील असं सांगता येत. नेमकं वांदा होतं, शेवटच्या मुख्य पाहुण्याचं भाषण चालू झालं की अर्ध्या खुर्च्या. पण आता इथं शेवटचं भाषण माझं आहे, पण माणसं अजून यायला लागले. हा फरक या निमित्तानं आपण सगळेजण पाहतो. खूप मोठ्या संख्येनं जनसमुदाय या ठिकाणी आला आहे आणि या ठिकाणी येत असताना सगळे सोनूवर प्रेम करतायत, रामभाऊवर प्रेम करतायत आणि खास करून प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात लढा उभा करतायत. आणि तो लढा या ठिकाणी उभा करत असताना संघर्ष करण्याची ताकद नेमकी कुणामध्ये आहे हे लोकांना समजतं. त्या लोक कोणी बाबळीच्या झाडाखाली जात नाही, लोक आंब्याचं झाड शोधतात. खरं आहे का नाही? कुठं जाऊन अडकून बसता उगाच कारण नसताना, कपडे भरायचा कार्यक्रम नको असं लोकांचं म्हणणं असतंय. तेव्हा आता आंब्याचं झाड कुठं आहे हे बघायला लागलं तर अलीकडच्या कालखंडामध्ये आंब्याची झाडं अनेक ठिकाणी उगवायला लागलेली आहेत हे तुम्हाला आता दिसतंय. काही नात्यापुत्याच्या बाजूला, काही आता अकलूजच्या बाजूला आंब्याची झाडं आता होत आहेत, काही अडचण याचं काम नाही. त्यामुळं या आंब्याच्या झाडाला पाणी घालायसाठी जयकुमार गोरे आम्ही सगळेजण, आमचे सगळे सहकारी या ठिकाणी आहेत. आज मला या ठिकाणी मनापासून आपल्याला सांगायचं आहे, सोनू युवक आहे, व्यवसाय करतो. अनेक लोक इथे येत असताना मला काय फोन आले आहे, rambhavu अहो तुम्ही कसं काय कार्यक्रमाला चालला, तुम्हाला माहिती आहे का काय? म्हणलं मला सगळं माहिती आहे, मी सगळ्याचं एक्सरे काढूनच येत असतो. तर सोनू काय मला माहिती आहे. सोनूची माझी ओळख लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरपासून झाली आणि बघितलं शब्दाला जागणारा पोरगा आहे आणि दिला शब्द की मागं हटणार नाही, मग पुढं कुणी येऊ दे काय फरक पडणार नाही. असा एक धाडसी युवक या निमित्तानं बघितला मी. लोकसभेच्या निवडणुकीत या भागात आम्हाला अडचणी होत्या दादा, तर या भागामध्ये प्रचाराच्या निमित्तानं फिरत होतो. rambhavu तिकडं सोलापूरचे उमेदवार, तुम्ही तिकडं अडकून पडला, पण मी इथं फिरत होतो. तेव्हा सोनूच्या सहकार्याने मदत करायची भूमिका घेतली, सोनूने घेतली. लोकसभेला सुद्धा या गावात 250 मताचं दिलं आपल्याला. रामभाऊच्या निवडणुकीला म्हटलं 450 मताचं दिलं, किती 200 मताचं दिलं. तेव्हा एक समजून आपण घ्या की अशाही परिस्थितीमध्ये ही लोक आपल्या पाठीशी ठामपणे राहतात, प्रस्थापित व्यवस्थेची लढा करून राहतात. या ठिकाणी मी एवढंच सांगणार आहे, आता भारतीय जनता पक्ष सोनू तुझ्या पाठीशी आहे, जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. कुणी काय सांगितलं तरी माळशिरस मधला पक्ष rambhavu चालवतात आणि भारतीय जनता पक्षाचा अशा आशीर्वाद, देवाभाऊचा आशीर्वाद रामभाऊलाच आहे आणि रामभाऊचा आशीर्वाद तुला आहे. आणि दादा आणि आम्ही दोघं मागं आहे, काळजी करू नको, तर चिंता करायचं काम नाही. आपण लोकांची सेवा करा, लोकांच्या मदतीला जावा, लोकांच्या गावागावातल्या अडचणी हातामध्ये घ्या आणि ते प्रश्न घेऊन या. वर्षानुवर्षाचे प्रश्न आहेत, लोकांना सुटले नाही, लोकांना प्रश्न ऐकायची सवयच नाही.
तर जायचं आणि त्यांचंच ऐकून यायचं, लोकांचं ऐकून घ्यायची व्यवस्था तिकडे नाही. तेव्हा लोकांचं ऐकून घ्या. जेव्हा लोकांचं ऐकून घ्यायला आपण लागू तेव्हा लोक आपल्या पाठीशी उभं राहतात. हा जनसमुदाय असाच आलेला नाही. या सगळ्या मंडळींना मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही सगळेजण सोनूच्या पाठीशी ताकदीनं उभा आहे. तुम्ही चिंता करू नका. जी लागेल ती सगळी ताकद आम्ही पाठीशी उभं करू. रामभाऊच्या पाठीशी आहेच आहे. रामभाऊचा तर विषय नाही, रामभाऊच्या पाठी मी कोण ताकद, देवाभाऊची ताकद आहे. तेव्हा आम्ही सगळेजण या सगळ्या व्यवस्थेच्या पाठीशी ताकदीनं उभा आहोत. आणि हे सांगण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलो होतो. मला माहिती आहे या परिसरामध्ये अनेक गोष्टी होतात, अनंत अडचणी येतात, सगळे प्रश्न निर्माण होतात. निवडणूक आली की अनेक व्यवस्था उभ्या राहतात आणि या सगळ्या व्यवस्थेला अडवण्याचं काम सगळेजण करतात. पण कालांतराने आपण बघितलं ही सगळी परिस्थिती आता बदललेली आहे. पूर्वी कुणाला वाटायचं सूर्य एकदा उगवला की मावळतच नाही, आता तशी काही परिस्थिती राहिली नाही. सूर्य उगवतो बी, मध्ये येतो बी, मावळतो बी, पुन्हा उगवतो बी. त्यामुळं असे काही समजायचं कुणी कारण नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण सगळे या भागातल्या सगळ्या गावखेड्यातल्या सगळ्याच माझ्या सहकारी बांधवांना मी सांगतो, आपण ताकदीनं भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहावा. आज आपण बघताय देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार, राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. त्यामुळं हे सगळं करत असताना भारतीय जनता पक्षानं आजपर्यंत अनेक लोकांच्या पाठीशी ताकद उभी केली, अनेक संकटातल्या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम देवाभाऊंनी केलं. आता कुणी देवाभाऊला साथ दिली, कुणी devabhavu सोबत काय केलं या विषयावर आज बोलणार नाही, आजचा तो विषय नाही, वेळ आल्यावर तेही सांगेन. परंतु मी एवढं खात्रीनं सांगेन की भारतीय जनता पक्ष हा सामान्य माणसाचं राजकारण करतो, सामान्य माणसाला ताकद देण्याचं काम करतो. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठा पूर आला, प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली, शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान झालं. जवळजवळ 110 मंडळापैकी 80 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली, आमच्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालं. तेव्हा अख्खं सरकार आपल्या पाठीशी उभं राहिलं, मुख्यमंत्री आपल्या पाठीशी उभे राहिले. अगदी या भागातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना न्याय देण्याची भूमिका असेल, त्यांना मदत करण्याची भूमिका असेल, अगदी पुरापासून ज्या घरांना नुकसान झालं त्या घरांना मदत देण्याचं असेल, अगदी जनावरांपासून जे ज्या व्यवस्थेचं नुकसान झालं त्या सगळ्या व्यवस्थेच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली. आणि आज बघतोय एवढ्या संकटाच्या कालखंडामध्ये पण आज आपल्या पाठीशी सरकार उभा आहे असं शेतकऱ्याला ठामपणे वाटायला लागले. अशा पद्धतीची परिस्थिती आज आपण सगळेजण बघतो. तर मला या ठिकाणी एवढंच सांगायचं, अनंत समस्या असतील, अनंत अडचणी असतील, आता बाकी चिंता करायचं सोनू काम नाही. मी काय मोठेपणाने बोलत नाही किंवा बाकी कुठली कुणाला धमकवायला मी इथं आलो नाही. मी इथं माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ आणि ताकद द्यायला आलो. पण ही ताकद देत असताना जर भारतीय जनता पक्षाच्या व्यवस्थेच्या कोण वाटेला गेलं आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला त्रास झाला तर मात्र सहन केलं जाणार नाही. आम्ही ताकदीनं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहू, त्याला बळ देऊ, ताकदही देऊ. आणि ह्या व्यवस्थेमध्ये आपण बघतो की आता भारतीय जनता पक्ष थांबणार नाही, वेगाने पुढे जाईल, याच्यामध्ये कुठली शंका ठेवायचं कारण नाही. आपण बघतो आता येणाऱ्या या परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता आलेल्या आहेत आणि या निवडणुकामध्ये आपल्या सगळ्यांना मिळून भारतीय जनता पक्षाचा झेंडा या आपल्या तालुक्यामध्ये फडकला पाहिजे, आपल्या जिल्ह्यामध्ये फडकला पाहिजे. हे आपण सगळ्यांनी मनामध्ये खूणगाठ बांधून ताकदीनं कामाला लागलं पाहिजे. ही भूमिका घेऊन आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे, अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं मी करणार आहे. मला माहिती नाही आता सोनू आपण कोण उभं राहणार नाही मला माहिती नाही, पण माझी विनंती या ठिकाणी आहे की आपण सगळे मिळून या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला पाहिजे अशा पद्धतीचं काम आपण सगळे मिळून करूया, हे आजच्या दिवशी मी मनापासून आपल्याला सांगेन. जाता जाता आदरणीय रणजित दादांना मनापासून धन्यवाद देईन. दादा, आपण खासदार असताना प्रचंड मोठं काम या भागात उभं केलं. माढा तालुक्यातला पाण्याचा प्रश्न असेल, अगदी करमाळा तालुक्यातला पाण्याचा प्रश्न असेल, सांगोला तालुक्यातला पाण्याचा प्रश्न असेल, नव्हे नव्हे तर माळशिरस तालुक्यातला पाण्याचा प्रश्न असेल, माळशिरसच्या 22 गावांचा पाण्याचा प्रश्न असेल. मला समजलं नाही, परवा एक आंदोलन झालं आणि आंदोलन झाल्यावर तिथं माझ्यावर टीका केली की खासदारकीच्या निवडणुकीमध्ये जयकुमार गोरे पाणी देतो म्हणलं तर अजून का पाणी आलं नाही? हे कोण सांगत होतं? ज्यांनी 50 वर्ष त्या तालुक्यामध्ये राज्यावर राज्य केलं ती माणसं सांगत होती. मला समजलंच नाही गणित नेमकं काय. पण मी याही ठिकाणी जाताना सांगून जातो, माळशिरस तालुक्यातली 22 गावं आजही पाण्या वाचून वंचित आहे. माझ्या माण खटावचा जवळजवळ 100% गावाचा पाण्याचा प्रश्न सुटायची वेळ आली. पण मी आज जाताना सांगतोय, माळशिरस तालुक्यातल्या राहिलेल्या 22 गावांचा पाण्याचा प्रश्न सुद्धा नाही, आम्हीच सोडवणार आहे, आम्हीच सोडवणार आहे. पण पाणी आम्हाला कोण मागत होतं? मला दोन्ही लोकप्रतिनिधी मागत होतं. आता तुम्हाला निवडून दिले, पाणी आणा की मला कुठं मागताय? पण जबाबदारी आपली आहे, आपण चिंता करू नका. 22 गावच्या पाण्याचाच विषय नाही, या भागातल्या प्रत्येक प्रश्नासंदर्भात ठामपणे ताकदीनं आम्ही या जनतेच्या पाठीशी आहोत. या जनतेला लागेल तिथं लागेल ती व्यवस्था उभी करून देण्याची जबाबदारी या जिल्ह्याचा palakamantri म्हणून मी या ठिकाणी घेतो. अकलूजला काय कमी पडणार नाही, माळशिरस तालुक्याला काय कमी पडणार नाही, आणि rambhavu तुम्हाला तर काहीच कमी पडणार नाही. त्यामुळं आपण पुन्हा एकदा हा लढा हातामध्ये घेऊ आणि ताकदीनं सोनूसारख्या कार्यकर्त्याला बळ देऊ. आणि सोनू जाताना एवढंच सांगेन, आपणही ताकदीनं कुठं कमी पडू नका. एक तर समजायचं काय कारणच नाही, अख्खी व्यवस्था आपल्या पाठीशी उभी आहे. त्यामुळं आता लढाईला सुरुवात करा. आता लढाई जिंकल्याशिवाय थांबायचं नाही, हे या ठिकाणी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी सोनूला वाढदिवसाच्या मनापासूनच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. rambhavu आपल्याला मनापासून सांगतो की बिलकुल चिंतेचा विषय नाही. आपण जी भूमिका घेऊन पुढे चाललाय त्या भूमिकेसोबत अख्खा पक्ष आपल्या पाठीशी उभा आहे. आणि मी सातत्यानं सांगतो, जेव्हा जेव्हा मी जातो आणि देवाभाऊंच्याकडे जेव्हा जेव्हा solapur jilhyaची चर्चा होते तेव्हा तेव्हा देवाभाऊचं एवढंच सांगणं असतं, रामभाऊला काय कमी पडता कामा नये. त्यामुळं rambhavu बॉसचाच आम्हाला आदेश असतो की रामभाऊला काय कमी पडता कामा नये, त्यामुळे रामभाऊला काय कमी पडणार नाही. आम्ही सगळेजण ताकदीनं आपल्या पाठीशी आहोत एवढंच या ठिकाणी आम्ही सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.